हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आज आहे चार ऑगस्ट, रविवार. अ, दीप अमावस्या आहे आज आणि इकडे बघा खूप एवढा पाऊस पडतोय की आमच्या इथे रोडवरती पूर्ण पाणी भरलेलं आहे. आणि खरं तर पावसामध्ये निसर्ग हा आपल्याला खरं तर कळतो, कारण सगळीकडे हिरवंगार आणि स्वच्छ लखलखीत झालेलं असतं. आणि आज दीप अमावस्या म्हटल्यानंतर इथे बघा माझी साफसफाई चालू आहे. आपण सगळे काही ना काहीतरी अमावस्येच्या दिवशी उपाय करत असतो. तर इथे मी सगळं स्वच्छ करत आहे, फ्रीज वगैरे साफ करत आहे. आपली शेगडीची पण पूजा मी करते. शेगडीची पूजे पूजा हळदी कुंकवाने केल्यानंतर वरती बघा इथे मी ह तुपाने आधी स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्यावरती मी हळदीने असं बोटाने फिरवत आहे. आप आपले ऊर्जेचे जे स्व स्तोत्र आहे ते म्हणजे ही गॅस शेगडी, तिथूनच आपण अन्न वगैरे आप बनवतो आणि आपण त्या त्याच्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. तर त्यामुळे आपण अन्न अन्नपूर्णा मातेची म्हणजे आपल्या या गॅस शेगडीची अशी पूजा करायची आहे. त्याला धूप वगैरे दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे बघा थोड्या वेळात एवढा जोरजोरात पाऊस यायला लागला की काही विचारायलाच नको. आणि त्यानंतर चहा प मी इथे करायला ठेवला आहे. पाऊस म्हटलं की चहा असा खूप कडक वगैरे असा पिऊ वाटतो. तर त्याच्यामध्ये मी आलं आणि ही चहापत्ती टाकत आहे. त्याच्यामुळे चहा खूप सुंदर आणि छान लागतो. तर आज अमावस्या म्हटलं की इथे बघा मी हळदीचं लेपन केलेलं आहे. हे ॲक्च्युली माझे कडाप्पा ला लादी इथे बी बसवलेली आहे. तर मला ही चेंज करायची, बघूया आपण नंतर चेंज करू, लाकडाची इथे बसवणार आहे मी. तर हळदीचे लेपन आपण का करावे म्हणजे आणि हळदीचेच का? तर बघा विष्णू भगवानाला हळद ही प्रिय आहे आणि ज्या वेळेला आपण हळदीचे असे लेपन करतो तर जिथे आपण विष्णूची पूजा करतो, जिथे विष्णूची सेवा करतो, तिथे ही लक्ष्मी येतेच. आणि त्यामुळे मी इथे हळदी आणि गोमूत्राचे मिक्स करून असे लेपन करत आहे. तर गोमूत्राचेच का? तर गोमूत्र आपण गोमूत्र एवढे प पवित्र आहे की ते आपल्या श आपण पूजेमध्ये वापरतोच आणि आपल्या शरीरालासुद्धा ते खूप उपायकारक आहे. त्याने अनेक आपल्या शरीरातले जे रोग असतात ते पूर्णपणे निघून जातात. आणि हे हळदीचे लेपन आपण का करावे? आपल्या आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे त्याच्या त्याचा आपल्या घरामध्ये आप प्रवेश होऊ नये आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी, त्यासाठी आपण हे हळदीचे लेपन करतो.
अमावस्या म्हटल्यावरती आपण देव हे सगळे उजळवायचे असतात. आणि आषाढी अमावस्या ही का साजरी करतात म्हणजे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच श्रावण चालू होण्याआधी जी अमावस्या येते त्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असेही म्हटले जाते. आणि माझे देव उजळवून झालेत आणि अगदी स्वच्छ असे लखलखीत का केलेले आहेत. तर या दिवशीचे काही महत्त्व आहे आणि या दिवशी लहान मुलांनासुद्धा दिव्यांनी ओवाळले जाते, तर त्याबद्दल मी थोडंफार तुम्हाला सांगणार आहे. तर यमुनेच्या तीरावरती ज्या वेळेला गाय आणि गुरांची मृत्यू व्हायला लागली त्या तेव्हा यमुनेमध्येच लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवले आणि त्याच्यावर स्वार होऊन आपल्या मधुर बासुरीने नृत्य करून सगळ्यांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असेच धैर्य आणि तेज आमच्याही मुलांना मिळू दे अशी अशी प्रार्थना केली. तेव्हापासून या दिव्यांचा सण सुरू झाला. तर हा प्रसंग आषाढ अमावस्येलाच घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची अमावस्या असेही म्हटले जाते. तर इथे बघा मी कणकेचे दिवे ठेवलेले आहेत, कणकेचे दिवे करायला ठेवलेत आणि आपण कणकेच्या दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळायचे आहे. आपण या दिवशी दिव्यांचे दिव्यांना अगदी स्वच्छ करून आणि पूर्ण त्यांना उजळवून आप जे काही आपल्या घरातले जे जुने दिवे आहेत ते सगळे त्यांनी त्यांची पूजा वगैरे करायची आहे आणि त्यांना स्वच्छ उजळवायचं आहे. तर इथे बघा मी असं त्यांची आरास केलेली आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला माझा नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्व देवी देवतांच्या पाशी. घरात इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या धनाला उदंड आयुष्य लाभू दे. श्री गणेशाय नमः. तर इथे बघा मी मुलांना ओवाळायला बसलेली आहे आणि ओवाळून झालेलं आणि त्यानंतर व्हिडिओ लावायला घेतला, <laughs> त्याच्यामुळे माझा मुलगा इथे हसतोय.
लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, करू तिची प्रार्थना. शुभं करोति म्हणा.
मुलानो शुभं करोति म्हणा. शुभं करोति कल्याणम्, शुभं करोति कल्याणम्. जेथे ज्योती तेथे लक्ष्मी, उभी जगाच्या सेवा धर्मी. दिशा दिशातून या लक्ष्मीच्या दिसती पाऊल खुणा, दिसती पाऊल खुणा. शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा.
कसा वाटला व्हिडिओ? तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.